जय शिवराय मॅडम.
हो, जय शिवराय, बोला.
काल मंत्रिमंडळात बैठक पार पडली, तर त्यामध्ये आता शेतकऱ्यांना मदत जाहीर केली आहे.
हं. हो.
तर मग ती मदत कशा पद्धतीने मिळणार आणि कोणकोणत्या जिल्ह्यांना मिळेल ती?
हो, काल आपले माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या उपस्थितीमध्ये एक मंत्रिमंडळ बैठक पार पडलेली आहे आणि या बैठकीमध्ये शेतकरी बांधवांना एकूण 32,000 कोटींचं पॅकेज जाहीर केले. आता यामध्ये महत्वाचं म्हणजे माननीय मुख्यमंत्र्यांनी असं विधान केलंय की कुठलीच यंत्रणा ही 100% नुकसान भरपाई देऊ शकत नाही, पण तरी सुद्धा आपण शेतकरी बांधवांना जास्तीत जास्त देण्याचा आणि त्या शेतकऱ्यांना त्या परिस्थितीतून उभं राहण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आहोत. आता यामध्ये 29 जिल्ह्यांचा समावेश आहे आणि यामध्ये 253 तालुक्यांनाही मदत मिळणार आहे. आता ही मदत कशा पद्धतीने शेतकरी बांधवांना मिळणार तेही आपण जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, आता तुमची शेती जर कोरडवाहू असेल तर कोरडवाहू शेतकऱ्यांना एकूण 18,500 रुपये हेक्टरी आणि हंगामी बागायतदार शेतकऱ्यांना हेक्टरी 27,000 रुपये, तसेच बागायती शेतकऱ्यांना 32,500 रुपये हेक्टरी अशी मदत दिली जाईल. आता यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी आपला क्लेम उतरवला होता किंवा विमा उतरवला आहे तर त्यांना 17,000 रुपये प्रति हेक्टर मदत या विम्यातून केली जाणार आहे. यामध्ये बियाणे आणि इतर कामांसाठी प्रति हेक्टर 10,000 रुपये, म्हणजे आता तुम्हाला रब्बी पिकांसाठी ज्या ठिकाणी शेतकरी बांधव हेक्टरी 50,000 रुपयांची मागणी सरकारकडे करत होते त्या ठिकाणी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी फक्त प्रति हेक्टर 10,000 रुपये शेतकऱ्यांना मंजूर केले आहे. आता राज्य शासनाच्या वतीने हे 31,628 कोटी रुपयांचं मदतीचं पॅकेज हे सरकारला दिलं आहे, शेतकऱ्यांना मंजूर केलं आहे. आता यामध्ये जास्तीत जास्त भरपाईचा पैसा हा दिवाळीच्या आधीच शेतकरी बांधवांना देण्याचा सरकारचा प्रयत्न आहे, असंही त्या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी म्हटलंय. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब काय म्हणाले तर घरांची पडझड झाली तिथे घरं उभारली जातील, त्यानंतर 50,000 रुपयांची मदत ही दुकानदारांना करणार आहोत, त्यानंतर दुधाळ जनावरांसाठी 37,500 रुपये मदत करण्याचा निर्णय कालच्या बैठकीत घेतला गेला. त्यानंतर ज्या ठिकाणी 3 जनावरांची अट होती तर ती अट रद्द केली आणि जेवढी जनावरे या अतिवृष्टी पूर परिस्थितीमध्ये दगावली असतील तर तेवढ्या सर्व जनावरांची मदत ही त्या शेतकरी बांधवांना दिली जाईल. त्यानंतर आता ज्या शेतकरी बांधवांची जमीन खरडून गेली तर खरडून गेलेल्या जमिनीसाठी 47,000 रुपये हेक्टरी रोख आणि 3 लाख रुपये हेक्टरी नरेगाच्या माध्यमातून देणार आहेत. आता त्यानंतर आपण जर पाहिलं तर शेतकरी बांधवांचं विहिरींचंही नुकसान झालंय. काही शेतकरी बांधवांच्या विहिरी मोडकळीस आल्यात, काहींच्या विहिरींमध्ये गाळ गेलाय, त्यांचंही नुकसान झालंय. तर तिथे प्रति विहीर 30,000 रुपये अशी भरपाई त्या शेतकरी बांधवांना दिली जाणार आहे. आता त्यानंतर पायाभूत सुविधांचं जिथं नुकसान झालंय तर तिथे 10,000 कोटी रुपयांची मदत ही केली जाणार असल्याचीही माहिती कालच्या मंत्रिमंडळ बैठकीनंतर आपले माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आली. आता दरम्यान या देवेंद्र फडणवीस साहेब असंही म्हटले की आम्ही तिघांनी बसून या पॅकेजवर चर्चा केली. म्हणजे यामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, त्यानंतर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार. तर शेतकऱ्यांवरती अभूतपूर्व संकट असल्याने इतर ठिकाणचे 4 पैसे कमी केले तरी शेतकऱ्यांना पैसे हे द्यायचे आहेत. कुठल्याही परिस्थितीत शेतकऱ्यांच्या मुलांचं शिक्षण हे बाधित होऊ नये यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत आणि त्यासाठी CSR fund काही जण द्यायलाही तयार आहेत. तर मुख्यमंत्री सहायता निधीमधूनही पैसे दिले जातील आणि अजूनही काही मदतीची गरज असेल तर तिथेही मदत करण्याची तयारी शासनाची आहे, असंही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून काल माहिती देण्यात आली आहे. मित्रांनो, आता तुमच्या लक्षात आलंच असेल की कोरडवाहू शेतकऱ्यांना 18,500 रुपये प्रति हेक्टरी, त्यानंतर हंगामी बागायतदार शेतकऱ्यांना 27,000 रुपये प्रति हेक्टरी आणि बागायती शेतकऱ्यांना हेक्टरी 32,500 रुपये अशी मदत कालच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये देण्यात आली. त्यानंतर ज्यांनी विमा उतरवलाय त्यांना 17,000 आणि इतर कामांसाठी म्हणजे आता तुम्हाला रब्बी पिके उभं करण्यासाठी बी बियाणांचा खर्च असेल तर त्यासाठी 10,000 रुपये प्रति हेक्टर शेतकरी बांधवांना, असं एकूण जे सर्कल आहे तर यामध्ये 31,628 कोटी रुपयांचं पॅकेज हे सरकारकडून शेतकऱ्यांना मंजूर करण्यात आले. मित्रांनो, आता यामध्ये आपण जर पाहिलं तर काल सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण मराठवाडा विदर्भामध्ये जर पाहिलं तर शेतकरी हे जे सरकारकडनं पॅकेज शेतकऱ्यांना जाहीर करण्यात आले यामध्ये सुद्धा नाराजी व्यक्त करताय. यामध्ये बच्चूभाऊ कडूंनीही सोशल मीडियावरती माहिती दिली की ते या सरकारच्या पॅकेजवरती खुश नाहीयेत किंवा मग समाधानी नाहीयेत. मग आता बघूयात की सरकार यामध्ये काही आणखी वाढ करतंय का. आणि महत्त्वाचं म्हणजे सांगायचं हे राहिलंय की शेतकरी बांधव ज्या आतुरतेने सरकारकडे मागणी करत होते की राज्यात ओला दुष्काळ जाहीर करा, त्या संदर्भातही देवेंद्र फडणवीस साहेबांनी अगदी पुरेशी माहिती दिलेली आहे. त्यामध्ये ते असं म्हणाले की राज्यात ओला दुष्काळ जाहीर करता येत नाही, परंतु ओल्या दुष्काळासाठी ज्या काही सवलती ओला दुष्काळ जाहीर केल्यानंतर ज्या काही सर्व सवलती मिळतात त्या सर्व राज्यांना मिळणार आहे. मग आता यामध्ये कोणकोणत्या सवलती असतात? ओला दुष्काळ जाहीर झाल्यानंतर त्या भागातील नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचं शेती पिकांचं पंचनामे केले जातात, त्यानंतर त्यांना आर्थिक मदत दिली जाते, कर्ज माफ केलं जातं, पीक कर्जामध्ये मुदतवाढ दिली जाते, त्या भागांमध्ये आरोग्य शिबिर राबवलं जातं, अन्नधान्य पुरवलं जातं आणि महत्त्वाचं म्हणजे त्या गावातील त्या जिल्ह्यातील मुलांचं शैक्षणिक फी माफ केली जाते. हे सर्व कालच्या निर्णयामध्ये घेण्यात आलेले आहेत.
हो.
धन्यवाद.